विनंती विनंती करणार आहे की आपण त्यांचं पुष्प देऊन या ठिकाणी सन्मान करायचा. तसेच सचिव राजेंद्रजी साळवे यांना विनंती करणार आहे की आपण शाल अर्पण करायची त्यांना.
चला पुढे चला.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तथा सन्माननीय प्रियदर्शी तेलंग सर, आमच्या महिला सचिव महाराष्ट्र राज्य सन्माननीय अनिताताई सावळे, या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराचे सर्व पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचे पिंपरी चिंचवड शहराच्या
गेले एक वर्ष झालं आपण प्रयत्न करत आहोत त्यासाठी पूर्ण मावळमध्ये आपण फिरत आहोत आणि हेच जो आपला प्रयत्न आहे, जे कामं आहेत हे आपले म्हणजे आपले बाळासाहेब आहेत आंबेडकर, त्यांनी बघितलेले आहेत आणि त्याच्यावरून त्यांनी आपल्याला एक संधी दिलेली आहे की आपला उमेदवार स्ट्रॉंग आहे तर थोडंसं आपण इकडे लक्ष देऊया. आणि जे आपले पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र उतरलेलो आहोत आपण. आपण असा फरक कधीच पकडलेला नाहीये घाटाच्या वरती आणि घाटाच्या खाली, आपण पूर्ण एकच आहोत असंच आम्ही धरून चाललेलो आहे. कारण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे की सर्व धर्म समभाव आणि सर्व मानवता एक आहोत आपण, त्याच्यामुळं आपण हे कधीच केलेलं नाहीये खालचा आणि वरचा. जे पदाधिकारी सांगतील, जे माझे ज्येष्ठ आहेत त्यांच्या नियमानुसार आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. कामं आहेत त्यांची, ते कामासाठी गेलेले आहेत आणि त्यांनी फोन करून आम्हाला सांगितलेलं आहे की उद्या नक्कीच आपण भेट घेतो आहोत. त्याच्यामुळं त्याचं आम्हाला काही वाटत नाहीये, कारण कसं आहे आता इलेक्शन जे आहे ते तोंडावर आलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांना धावपळी करावीच लागते आहे आणि ती धावपळ सगळी आमच्यासाठीच चालू आहे. त्याच्यामुळे आमचा कोणावरही राग नाही आहे आणि ते जे कामं करतात ते आमच्यासाठीच करतात. आम्ही आता मगाशीच सांगितलं आपल्याला की सगळी लोक आपलीच आहेत आणि सगळी लोक आपल्या बरोबर आहेत.
ताई, पिंपरी चिंचवडला दोन बलाढ्य उमेदवार आहेत, त्यांच्या तोडीला आपण कितपत टिकाल, काय स्ट्रॅटजी आहे?
हे जनता ठरवेल, आपण ठरवणारे कोणीच नाहीये. त्याच्यामुळं
नाही, कामाचं काहीतरी ठरलेलं असतं ना, जनता काहीच ठरवत नाही. तुम्ही कामाचं काय ठरवलंय, तुम्ही काय घेऊन जाणार आहात पुढं,
Right madam, right
जे आपलं
तुम्ही काय पुढे घेऊन जाणार आहात पुढं?
right right correct answer.
जे कामं आहेत ती आपण ठरवलेलीच आहेत. गेले दहा वर्षात पंधरा वर्षाची कामं झालेली नाही. रोजगार असेल किंवा आपल्या महिलांचे जे काही प्रॉब्लेम आहेत हे आम्ही नक्कीच उचलणार आहोत आणि ते आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत.
विरोधकांच्या त्रुटीवरती अभ्यास कोणी केलाय का?
नक्कीच, त्याशिवाय आम्ही पाऊल टाकलं नाहीये.
काय त्रुटी आहेत, काय त्रुटी आहेत?
भरपूर आहे, त्या सांगण्यासारख्या नाही आहेत आता आणि तेवढा वेळ नाही आहे आता आपल्याकडे की त्या नक्कीच जेव्हा सभा असतील किंवा आम्ही प्रचार करणार आहोत त्याच्यामध्ये सगळं सामोरे येणारच आहे.
प्रचारात उघड करू.
म्हणजे विरोधकांना धोबी पछाड होणार आहे.
शंभर टक्के
ते आता <laughs> नक्कीच वेळ आणि
शंभर टक्के.
होणारच, शुअर.
काळ ठरवणार आहे.
धन्यवाद.